मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदान जे झालं त्याचा फायनलचा देखावा साकार केलेला आहे. त्याचप्रमाणे बकासूर ज्या ज्या मैदानात हिंद केसरी झाला त्याच्या सगळ्यातले फायनलचे एक एक नंबरचे फोटो बकासूरचे लावलेले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो बघू शकता फायनलचा फेरा पुसेगावचा तो सगळा इथं साकारलेला आहे. सगळं इको फ्रेंडली केलेलं आहे मित्रांनो. चला तर संपूर्ण मुलाखत जाणून घेऊया. मित्रांनो नमस्कार, गणपती बाप्पांचे दिवस चालू आहेत. तर मित्रांनो सुंदर असा देखावा पुसेगावच्या मैदानाचा फायनलचा देखावा असा साकार केलेला आहे. तर आपले मित्र आहेत. दादा नमस्कार, तुझा परिचय द्या आधी सगळा.
नमस्कार. माझं नाव आर्यन निकम, राहणार इंदोली.
हां हां
म्हणजे मला बैलगाडाचा नाद आहे म्हणजे पहिल्यापासूनच, म्हणजे पहिल्यापासून जातो म्हणजे असं आवड आहे, त्यामुळे मी हा देखावा सादर.
हां हां. पण कशी काय संकल्पना काय होती नेमकी?
संकल्पना म्हणजे मी पुसेगावचं मैदान झालं, त्याच मैदानाचं फायनल नंतर ठरवलेलं की आपण असं बैल अं, पुसेगावच्या फायनलचा देखावा करायचा गणपतीचा.
हां साकार करायचा आहे ना.
हा,
कसा काय केला सुरुवातीपासून दाखव की.
सुरुवातीपासून आता हे एंट्री गेले पुसेगावची, पुसेगावच्या मैदानाची एंट्री.
हां बरोबर, हां हां
परत असं इकडून आत जायला बैल वगैरे बांधलेले असतात.
हां
परत तिकडून इथं सुट्टीचाही घेतलाय. परत मागं पुसेगाव, हा खालची सुट्टीचा.
हम्म खालची सुट्टीचं का? हां
आणि परत हा सगळा म्हणजे फायनलचा हे केला, म्हणजे फेरा, फायनलचा फेरा.
फायनलचं आहे का?
हा
एक जवळजवळ दाखव सगळं. हे पब्लिक का?
हा हे पब्लिक दाखवलंय आणि हे सगळे पब्लिक दाखवले, पिचरी लाईव्ह दाखवले.
हां पवन दादा. हां
हा पवन दादा, हे सगळं पब्लिक आपलं पुसेगावचं.
बरोबर, सगळे बैलगाडी क्षेत्रातले आहे ना.
हा बैलगाडी क्षेत्रातले सचिन कोळेकर म्हणा, आर टी धनावडे, तुम्ही SOURABH NIKAM VLOGS.
हम्म हम्म सगळे दाखवले आहे ना.
हा सगळं
बैल कोण कोणती कशी कशी दाखवले?
बैल आता हे पिस्टन बावीस अकरा दाखवलाय.
हां
तर तो सुंदर मांगडे तात्यांचा दाखवला, तो खास आकर्षण म्हणून सोन्या पन्नास पन्नास म्हणून दाखवलं.
बरोबर बरोबर. हां सांगा कसं कसं काय काय.
अजून आता इकडून इकडं जाऊया.
चला पुढे जाऊया आपण. फायनलचा फेरा आहे ना हो?
हा फायनल.
सुंदर असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. असं
आता ही गाडी बघा, मथुर आणि कॉकटेलची गाडी दोन नंबर केला पुसेगावच्या मैदानाला.
हां
आणि तिकडच्या साईडला घोटचा सर्जा आणि बकासूर गाडी निकालात जरा फॉल झालेली, पण जनतेच्या मनातली हिंदकेसरी जोडी तीच आहे म्हणायची.
पळाली होती. हां ओके ओके. बाकी सगळं पब्लिक पण दाखवलेच आहे ना.
हा हे पब्लिक.
सगळे बैलगाडी मालक आहेत का?
हो सगळे बैलगाडी मालक. तिकडं आदित्य शेठ जगताप आणि उर्मिला ताई, माणिक शेठ गायकवाड, पंढरी शेठ फडके, विनायक शेठ देशमुख, राहुलभाई.
सरकार. सुंदर असं केलं आहे ना.
हा
आणि महत्वाचं मित्रांनो हिंदकेसरी सुलतान आहे ना, सुलतान देव त्यांचं पण केलं.
हा विनायक शेठ देशमुख लेंगरे.
पिकअप पण आपली पुट्ट्यापासूनच
नाही नाही, पिकअप आपली ह्याची होती म्हणजे बारकी, हा खेळण्यातली होती त्याला.
खेळण्यातले. आणि सगळं नैसर्गिक केलेच आहे ना, निसर्गाच्या आहे ना, सगळे नॅचरल गोष्टी आहेत ना त्यात, इको फ्रेंडली.
हा हो सगळं नसेल एक
माती ही तर मित्रांनो बघू शकता किती सुंदर असा देखावा केलेला आहे. किती दिवस संकल्पना आणि किती दिवस केले तुला हे करायला?
वीस तारखेला चालू केलेलं, गणपती बसायचे त्या दिवशी सकाळी पूर्ण झालं.
हा. बरोबर, म्हणजे कमीत कमी आपल्याला पाच ते सात दिवस गेले.
हा, सात दिवस गेले.
ओके, ह्यात मदत कोणी कोणी केली?
मग आपल्या सगळ्या मित्रांनी आत्ता आहे ती सगळ्यांनी केली.
हा, सगळे मित्रमंडळी का?
हो.
अरे वा, सुंदर असं नियोजन आणि शिस्तबद्ध मैदान आहे ना.
हा,
पण संकल्पना कशी आली, म्हणजे काय का लय दिवस डोक्यात होतं असं काहीतरी करायचं?
लय दिवस म्हणजे पुसेगावचा फायनल झाला त्या दिवशी डोक्यात होतं.
हा
आता आपण बकासूरला कशी देवाची उपमा दिल्या, मग त्यात म्हणलं बकासूरला आता गणपतीला काहीतरी आगळं वेगळं डेकोरेशन करायचं, मग ते केलं.
बरोबर. हा हा ओके ओके. इथं पण मित्रांनो बकासूर, त्या साईडला कोण आहे?
त्या साईडला चिक्या.
ठीक आहे, म्हणजे एक प्रकार सगळी बैल आपण घेतली आहे ना फ्रेम मध्ये, जेवढे सगळे मित्रांनो बैल घेतले.
हा, सगळं.
अजून काय काय करायचं होतं, अजून डोक्यात काय होतं?
अजून नाही काय डोक्यात तेवढं काय होतं, जेवढं करायचं तेवढं केलं.
हा
जागा अशी जागेपुरतं आहे तेवढं केलं आपण.
बरोबर बरोबर. काय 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 वापरले सांग मला करताना, कसं किती टेबल खाली काय?
ह्यात काय ते सहा टेबल आहेत खाली, आपले केटर्सचे असतात ते टेबल आहेत खाली.
हा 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 हा
अजून माती दोन तीन पोती माती लागली आपल्याला.
हा
अजून ह्या प्रिंट सगळ्या अशा फोटोचा प्रिंट वगैरे.
हम्म. सगळी इक्विपमेंट आहे ना पुट्ट्यापासून?
हा, सगळे इथे म्हणजे हो, सगळं पुट्ट बस.
ओके ओके. माती किती लागली?
माती दोन तीन पोती लागली.
अरे वा, खूप सुंदर असं आहे ना, समालोचक ढाली पण केली आहे ना.
हा, असं हो, ढाली बक्षीस आपलं.
अरे वा, सुंदर असं मूर्ती उमरजमधून घेतली का?
मूर्ती हा उमरज.
खास ती बनवायला सांगितली होती का आपण बैलांसाठी?
नाही नाही, मूर्ती होती एकच अवेलेबल होती, ती काय त्यांच्याकडे बुक झाली नव्हती.
हा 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 हा.
मग मी त्यांना डेकोरेशन पण आपलं असंच आहे, मूर्ती पण.
अरे वा, तब्बल म्हणजे सात दिवस गेले तुला आहे ना मूर्तीला.
हो, सात दिवस हो.
खूप सुंदर असं देखावा केलास आहे ना.
हा.